हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर खूप दिवस झालं, जसं की मी म्हणते तुम्हाला की मी पॉझिटिव्ह कमेंटबद्दल जसं बोलत असते तसंच निगेटिव्ह कमेंटबद्दल बोलत असते. तसंच मला बऱ्याचशा कमेंट आलेल्या आहेत. मला काय जास्त कमेंट येत नाही व्हिडिओला, पण थोड्या का होईना कमेंट येतात. माझे रेग्युलर ताई आणि दादा कमेंट करतात, खूप छान वाटतं. त्यांच्या आयुष्यभर मी ऋणी राहणार आहे. माझ्या यूट्यूबच्या प्रवासात खूप त्यांचा मला सपोर्ट आहे आणि आधारसुद्धा आहे. आणि ठराविक माझे ताई दादा माझे माझ्या यूट्यूबच्या प्रवासातले आधारस्तंभही आहेत. तसंच मला बरेच दिवस झालं, म्हणजे पाठीमागच्या व्हिडिओला ठराविकच कमेंट आलेले आहेत, मी त्याचं उत्तर देऊ शकले नाही. त्याच्याबद्दल आधी क्षमा असावी, कारण काम असतं कधी कधी. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आता नवीन कोण माझ्या चॅनलला असेल त्यांना माहिती नाही माझा यूट्यूबचा प्रवास किंवा मी काही बिझनेस वगैरे करते. तर तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओला बघितलं की तुम्हाला समजून जाईल मी काय बिझनेस वगैरे करते. तर मी काही जॉब वगैरे करत नाही, त्याच्यामुळं मला काय माझा मोठीपणा सांगायचा नाही आणि सांगणारसुद्धा नाही. जे काय आहे आपल्या पोटापुरतं आपण कमवतो. तर मला रात्री माझ्या एका पाठीमागच्या व्हिडिओला एका दादाची कमेंट आलेली, मला त्यांचा राग काय आलेला नाही आहे, पण थोडक्यात माणसाला दिसतं तसं नसतं म्हणून तर जग फसतं. तर एक सांगायचा प्रयत्न आहे माझा की दिसतं तसं नसतं म्हणून तर जग फसतं. की माझ्या राहणीमानावरून आणि नाही का बऱ्याचशा गोष्टी मी पहिल्यापासूनच माझा मोठीपणा कधी दाखवत पण नाही आणि सांगत पण नाही. आणि आपण आपली गरिबी शेअर केल्यावरती ते प्रदर्शन करण्यातही तथ्य नसतं. जसंच की माणसाच्या हसऱ्या चेहऱ्या पाठीमागं बरंचसं काही दुःख दडलेलं असतं आणि ते उगाच दुःख मनातलं कधीतरी माणसाला खूप साठून साठून एक दिवस त्याचा विस्फोट होतो, उद्रेक होतो त्या गोष्टीचा. तसं प्रत्येकाचं असतं. तर मला आम्ही नाही का मी म्हटलं होतं लाडक्या बहिणी योजनेचा फॉर्म भरायला मी चाललेले, त्या व्हिडिओला मला एका दादाची कमेंट आहे, त्यांचं नाव आहे मंदार म्हणून. तर त्यांनी मला अशी कमेंट केलेली आहे, ताई लाडकी बहीण योजना ही गरीब महिलांसाठी आहे, तुमच्यासारख्या सुखवस्तू कुटुंबातील महिलांसाठी नाही, हे कृपया समजून घ्या आणि इतरांना देखील समजून सांगा. तर त्या दादांना वाटलं की मी खूप गर्भश्रीमंत आहे, त्याच्यामुळं मला ही स्कीम नको आहे किंवा ही स्कीमचा तुम्ही उपभोग घेऊ नका, असं त्यांचं थोडक्यात, किंवा त्यांना असं वाटत असेल. ते प्रथमच माझ्या आयडीला आलेले असतील, त्याच्यामुळं त्यांनी माझं स्ट्रगल किंवा काय बघितलेलं नाही आहे, किंवा त्यांच्या माझ्या राहणीमानावरून त्यांचा असा गैरसमज झाला आहे की मी खूप श्रीमंत आहे, त्याच्यामुळं तुम्ही या सरकारी योजनेचा लाभ घेऊ नका. देव करो आणि मला खूप श्रीमंती येवो. आणि मी मला त्यांच्या ह्या कमेंटचा कधीच राग आलेला नाही, येणार पण नाही आहे. की जसं म्हणतो ना आपण की जे लोक आपल्याला सपोर्ट करतात त्यांचा खूप सहवास असतो किंवा आपल्या श्रीमंत मोठं होण्यात जेवढा त्यांचा हातभार असतो तेव्हाच या निगेटिव्ह लोकांचा सुद्धा आपल्या यशामध्ये खारीचा वाटा असतो असं मी समजेल की ते पण आपल्याला वेळ देत असतात. काय का होईना हेट कमेंट करायला का होईना येतात ते, त्यांचा पण आपल्या यशात खूप वाटा असतो, त्यांचा सहभाग असतो. तसं त्या दादांचा असा गैरसमज झालेला आहे गोड की माझी परिस्थिती खूप भारी आहे, त्याच्यामुळं की तुम्ही असं सांगा. मी दादा मी जॉबला पण नाही आहे की मग जसं की मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या मिस्टरांना दाजी म्हणत असते, तसं माझे मिस्टरसुद्धा जॉबला वगैरे नाहीत. आम्ही सरकारी जॉबला कोणीच नाही आहे. आमचा छोटासा व्यवसाय आहे. आठवड्या बाजारामध्ये आम्ही मोडाची मटकी विकतो. ही सगळी माझ्या गिरायकांची कृपा आहे. ही परिस्थितीत मी जी स्टेबल आहे, जी काही तुमच्या पुढे जी पूनमताई दिसत आहे, जी माझी आहे ती मी खूप श्रीमंत नाही, खूप गरीबही नाही. मी मीडियम, जे की माझ्या पोटापुरतं, माझ्या मुलाबाळांचं भागल. मला जे काय परमेश्वराच्या कृपेने, तुमच्या कृपेने किंवा सगळ्यात प्रथम माझा देव माझं गिराईक आहे, जे की नाही का ते आवडीने आठवड्यात मटकी नेतं, ती माझं सर्वात मोठं देव किंवा जे इथपर्यंतच्या प्रवासात त्यांनी मला सपोर्ट केला आहे म्हणून आज मी तुमच्या पुढं दिसते. तर त्यांचा आहे, तर त्या दादांचं असं म्हणणं आहे, तर दादा थोडक्यातच सांगल, तुम्ही माझ्या राहणीमानावरून किंवा 1 2 4 थोडं तुम्हाला माझ्या अंगावरती काही दिसते त्याच्यामुळे तुम्ही मला जज नका करू की मी खूप श्रीमंत आहे, त्याच्यामुळे मी योजनेचा लाभ, आम्हाला गुंठाभर पण जमीन नाही आहे दादा. काय आहे ही माझ्या कष्टाने, स्वकष्टाने आहे, स्वकष्टाने, त्याच्यामुळं ह्या योजनेचा लाभ मी घेऊ शकते. जर एखादी नाही का सर्व्हिसला महिला जॉबला असेल ती ह्या योजनेचा लाभ नाही घेऊ शकत माझ्या मते, तर असं मला वाटतं. दुसरे एक अर्चना ताई आहेत, त्यांची कमेंट होती बरेच दिवस झालं, ताई तुझ्या कानातले किती ग्रॅमचे आहेत? तर त्या अर्चनाताईंना उत्तर देते आता. तर त्याच्यासाठी स्पेशल व्हिडिओ कमेंटसाठीच हा व्हिडिओ बनवला आहे. तर हे कानातले माझे खालचे हे झुमके वगैरे आहे ते आहेत 7 ग्रॅमचे आणि वेल आहेत ते माझे 3.5 ग्रॅमचे. बरेच दिवस झालं मला जास्त सोक सोन्या नाण्याचा नाही, मी कधी घालतसुद्धा नाही, मला जास्त आवड नाही, कारण माझं माध्यम हे बाजारात असतं. तर बाजारात जातो आम्ही, तिथं मोबाईलच्या पण चोऱ्या माऱ्या होतात आणि प्रत्येक कधी कधी मटकीला खूप गर्दी होती, त्याच्यामुळं मी घालत नाही. कारण आपल्याला जे गिऱ्हाईक येतं ते माहीत नसतं की कोण चोर स्वरूपात येईन, कोण देव स्वरूपात येईन. एखाद्या वेळेस मी माझ्या गिऱ्हाईक करण्याच्या नादात असते, खचकन कान ओढला तर आता सण वगैरे होते म्हणून मी घातलं होतं. तर त्या ताईंना ह्या कमेंटचं उत्तर मिळालं असेल. तर माझ्या कानातल्याबद्दल मला 2-3 कमेंट आलेल्या आहेत, आता प्रत्येकाला ह्या कमेंटचं उत्तर मिळालेलं असेल. माधुरी कोल्हेताईंचं एक कमेंट आहे मला, ताई, मसाला कसा किलो आहे? तर ताई, तुमच्या ह्या कमेंटचं उत्तर, मसाला माझा आता सध्या तर मसाला पावसाचं वातावरण आहे त्याच्यामुळं बंदच आहे. तुम्हाला उन्हाळ्यामध्ये मिळून जाईल मसाला. आणि जर आत्ता गणपती येणार आहे त्याच्यामुळं मसाला बनवणं अशक्यच आहे, कारण ऊन नाही आहे, काहीच नाही आहे. मी मिरच्या वगैरे सगळं सामान आपल्याकडं आहे, तर पावसामुळं बनवू शकत नाही, त्याचा कुबट वगैरे वास येतो. आणि मी तुमच्याकडून पैसे घेते, त्याच्यामुळं तुम्हाला माल व्यवस्थित देणं हे माझं कर्तव्य आहे. आणि मला पैशापेक्षा महत्त्वाचं म्हणजे की आपला माल, प्रत्येक जो माल असतो, मटकीचा असू द्या, मसाल्याचा असू द्या, त्याच्यामध्ये मला गिऱ्हाईकापर्यंत आपल्या मालाची क्वालिटी द्यायची आहे. पैसा तर सगळेच कमवतात, पैशाच्या पाठीमागंच सगळं चालले. मी पण जे काही बिझनेस करते ते हे पैशासाठीच करते, पण आपल्याला आपल्या प्रोडक्टच्या किंवा आपल्या मालाच्या नाही का नावलौकिक केलं पाहिजे आपल्या प्रोडक्टने, आपल्या मालाने, की बाबा पूनमताईचा मसाला डोळं झाकूनसुद्धा तुम्ही असं अभिमानाने पुढच्या गिऱ्हाईकाला सांगू शकताल, पूनमताईचा मसाला खूप छान असतो, हे अभिमानाने सांगाल. म्हणून मी माझं 100% प्रयत्न करत असते की प्रत्येक गिऱ्हाईकाला माझा माल चांगला जावा म्हणून. तर तुम्हाला हे कमेंटचं उत्तर मिळालेलं असेल की काळा मसाला 700 रुपये किलो, लाल मसाला 600 रुपये आणि मिरची पावडर 400 रुपये किलो, तर असं आपण देतो. आणि प्ले विथ विक्रमा ह्या ताईची कमेंट आहे, तुम्ही ब्लॉग कसे शूट करता आणि कसा एडिट करता मला प्लीज सांगा. मी पण माझ्या मुलीच्या नावाने यूट्यूब चॅनल सुरू करणार आहे, तर मला एडिट कसे करायचे ते पूनमताई सांगा. तर तुम्ही व्हिडिओ मेकर ही प्ले स्टोअरवरून ॲप घेऊ शकता आणि कधीही शूट करताना मोबाईल आडवा पकडायचा, त्याच्यामुळं तुम्ही ते शूट करू शकता. व्हिडिओ मेकरवरून तुम्ही ते एडिट करू शकता. हळूहळू शिकतो माणूस. तरी छोट्याशाच कमेंट होत्या माझ्या, जे की तुम्हाला म्हटलं व्हिडिओच्या कमेंटची उत्तरं द्यावं, सॉरी कमेंटची उत्तरं द्यावी की आपल्याला जमत नाही. आणि नवीन कोण असेल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. छोट्याशा काही कमेंट आहे. आणि चला, मी काय म्हणतात ना, असं नाही की पडद्या पाठीमागं आपला चेहरा वेगळा आहे आणि कॅमेराच्या पुढं चेहरा वेगळा, कॅमेराच्या पाठीमागं आहे ही पूनमताई तुमच्यासमोर अशीच आहे मी. तुम्ही कधीही योगायोगाने माझ्या घरी आला तरी हा आहे, हाच माझा स्वभाव आहे. माझ्या स्वभावामध्ये तीळ मात्रही फरक नाही की व्हिडिओ व्हायरल व्हावे की व्हिडिओ पुरतंच गोड गोड बोलते, घरातल्या माणसांना तिरस्कार करते की घरातल्यांशी भांडते, असं काही नाही. जे की सगळ्यांच्या समोर कॅमेऱ्यामध्ये दिसतं तसंच आहे. सगळ्यात प्रथम आपल्याला काय कमवायचं आहे ती माणुसकी. माणुसकी कमवली की गोड गोड बोलून सिंपती मिळवायची ते मला आवडत नाही. आणि चला, शेवटी माणूस आहे म्हणल्यावर भावना असतातच. आणि कधी कधी मी पण भावना काही ना भावना वंश होते आणि दुसऱ्याचं दुःख पाहिलं तरी माझ्या डोळ्यात पाणी येतं. मी खूप हळवे स्वभावाने, मला खूप लगेच रडायला वगैरे येतं त्याच्यामुळं, आणि सडेतोड उत्तर पण द्यायला येतं. तर चला, असंच प्रेम देत राहा आपल्या व्हिडिओला. गोड बोलून सिंपती मिळवणार नाही. जे आहे ते आहे. चुकीचं बोललं त्यांना पण मी लगेच उत्तर देत असते. आपल्या मनात मी काहीच ठेवत नाही. तर चला, हा व्हिडिओ इथं सेंड करते. सगळ्यांना बाय बाय. खुश राहा, आनंदी राहा. आयुष्य एकदाच आहे. जे वाईट बोलून माणसं कमवण्यापेक्षा गोड बोलून माणसं कमवूया आणि जिथं चुकत असेल तिथं 100% बोलायचं, हा आपला स्वभाव आहे. तर तुमचे आशीर्वाद माझ्यावरती असेच राहू द्या. सगळ्यांना बाय बाय.